हे कार्यक्रम अभियानाच्या सुरुवाती होणार आहे, मग कुठे जायचं आहे असा मी विचार करत होते. बरेच सरपंच होते आणि ग्रामसेवक आणि इतर माजी पदाधिकारी, जिल्हा परिषदचे सदस्य, माझी सगळे ज्याच्या त्याच्या गावात मला निमंत्रण देत होते. पण मला अशा माहिती मिळाला आणि बी डी ओ साहेबांनी पण मला माहिती दिलं की रेठरे बुद्रुक असं एक गाव आहे जिथे जनता खूप ॲक्टिव्ह आहे, गावकरी खूप ॲक्टिव्ह आहे. तालुका स्तरावर पण आता गणेशोत्सवचं जर एक उदाहरण घ्यायचं झालं तर तुमच्या पंधरा हजार लोकसंख्याची गाव, एवढा मोठा गाव जर गणेशोत्सव दोन दिवस अगोदर आम्ही गणेशोत्सव पर्यावरणपूरक करण्यासाठी तुम्हाला आवाहन केले होते आणि केले होते आणि एवढ्या एवढा चांगला प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. मला पण असा वाटलं की हो, हा गावातच जाऊया आणि मला पण इथे आज येऊन खूप आनंद वाटतंय. एवढी चांगली उपस्थिती आहे त्या गावात. आणि आज तुम्ही दोन ठराव पण घेतले, स्वच्छताचा ठराव पण तुम्ही घेतलेला आहे. अजून एक कशाचा ठराव सरपंच साहेब? महसूलचा, ठीक आहे, महसूलचा पानंद रस्ताचा ठराव पण घेतलेला आहे. याच्यासाठी तुमचं अभिनंदन आहे. बघा, कार्यक्रम काय आहे, अभियान काय आहे, तुम्हाला अजून मला सांगायचं मला वाटत नाही काहीच गरज आहे. ठीक आहे, तुमचा कार्यक्रम झालेला आहे, कार्यशाळा झालेला आहे. आता मंत्री महोदय आणि त्यानंतर मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी पण खूप स्पष्ट पूर्ण समजावून सांगितलेलं आहे. याच्यासाठी बघा, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, तुमचं एवढं ऐतिहासिक गाव आहे, तुमच्या इथे देवस्थान पण आहे, धार्मिक श्रद्धालू पण येत असतात, तुमच्या एवढी मोठी लोकसंख्येची गाव आहे. एका गावाला जर पुढे आणायचं असेल, ठीक आहे, आता तुम्ही सगळ्यांनी पोपटराव पवार साहेब सरपंच आहेत हिवरे बाजारच्या, त्यांना तुम्ही बघितलेलं आहे की अशा एक सरपंच पद्मश्री पद्मश्री अवॉर्डचा अवॉर्ड मिळाला आहे, त्यांना पुरस्कार मिळाला आहे. मला हे सांगा, महाराष्ट्रामध्ये असा जो परंपरा आहे की सरपंच, गावचे पुजारी पुढारी, गावचे सरपंच, हे गावचे गावकरी हे जे मार्ग दाखवतात, हे काही नवीन गोष्टी आहेत का महाराष्ट्रात? मला सांगा. अण्णा हजारे साहेब असो, रालेगाव सिद्धी किंवा आता पोपटराव पवार साहेब आहेत हिवरे बाजार, अशा सारखा तुमच्या मला हे सांगा, रेठरे बुद्रुक पुढे येऊ शकत नाही का? आणि अशा जर गावाचं जर एक ओळख जर निर्माण करायचं असेल तर हे फक्त तुमच्या ग्रामपंचायतचे सदस्य, फक्त सरपंच, उपसरपंच किंवा आपले मला आता सभापती, माजी सभापती मॅडम पण भेटले, हे सर्व फक्त पदाधिकारीच्या कारणमुळे हे होणार का मला सांगा? त्यांच्या नेम नक्की त्याचा रोल असणारच, त्यांना मार्गदर्शन करायचे आहे, त्यांना पुढाकार घ्यायचा आहे, पण याच्यामध्ये सगळ्यात मोठी भागीदारी कोणाची असणार आहे? तुमचा असणार आहे. गावाचा गावकरी जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत गावचा स्वतंत्र एक ओळख निर्माण होणार नाही. याच्यात तुम्हाला आता पूर्ण कार्यशाळा झालेला आहे. आपल्या सर्व शासकीय यंत्रणा, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायतचा शिपाई, लिपिक, आपला जो इव्हन जलसुरक्षक जे आहेत, नरेगाचा जो रोजगार.
सेवक आहे, ग्रामपंचायत गावाचा जो तलाठी आहे, कोटपाल आहे, गावचा पाटील आणि हे सर्व महिला बचत गट, ठीक आहे. तुम्हाला तो अजून याच्यात पुढाकार घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जनजागृती करायचं आहे, तुम्हाला वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे त्याच्यात भागीदारी घ्यायची आहे. आता बरे बरेच विषय आता तुमच्या आरोग्य विभागाचा पण आहेत. बघा, तुमच्या सशक्त नारी सशक्त परिवार हे जो कार्यक्रम आहे हे पण आता चालू आहे आणि अंगणवाडी सेविका तुमचं पोषण माह पोषण सप्ताह चालू आहे. याच्यात तुम्हाला काहीच नवीन करायचे नाहीये, पण या जो कार्यक्रम आहे याच्यात तुम्हाला अजून पुढाकार घ्यायचा आहे. याच्यात बघा दहा मार्क जो आहे तुमच्या महिला बचत गटासाठी आहे. तो तुमच्या गावाचा जो महिला बचत गट आहे त्यांना याच्यात खूप महत्त्वपूर्ण भूमिका तुमची असली पाहिजे. आता बघा तुमच्या पूर्ण हे अभियान कालावधीमध्ये तुमचं हे भरपूर हे येणार आहे, काय म्हणतात उत्सव त्योहार येणार आहे. तर तुम्हाला लखपती दीदी करायची आहे. लखपती दीदी तुम्ही कशा करणार? आता तुम्ही हिवरे बाजारचा जेव्हा व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी गाडे पण तयार करून दिलेले आहे, बघितलं ना? तो याच्यात आर्थिक सक्षमता कशा करायची आहे? आता तुमच्या त्योहार येणार आहे, तुम्ही मेळावा करा, तिकडे महिला बचत गटाला पण गाडे द्या किंवा त्यांना बाजार द्या, त्याच्या माध्यमातून हे लखपती दीदी अजून कसं तयार करता येईल ते करणार. घरकुल, घरकुलच्या बघा घरकुलसाठी नऊ मार्क आहे. तर तुमचा पण एक अभिमानाचा बाब असा असला पाहिजे की तुमच्या गावात एकही व्यक्तीच्या बेघर, एकही व्यक्ती बेघर नाहीये असं तुम्ही कसं करायचं याच्यावर तुम्हाला बल द्यावं लागेल. हे झालं आता महिला आणि याच्या आपल्या शासकीय कर्मचारीचा झाला, पण जो पुरुष वर्ग आहे मला हे सांगा, इथे मला बरेच तरुण दिसले होते, आता मागे पण दिसत आहे, जिथे तरुण जो आहे तरुणाचा जो ऊर्जा आहे याचा तुम्हाला वापर करायचा आहे कशामध्ये. आता तुम्हाला बरेच मार्क जो आहेत, एक एक मार्क हे ॲप डाउनलोडचा आहे, तुम्ही बघितलं असेल ॲप डाउनलोडचा मार्क आहे, लोकसभाचा मार्क आहे, जलसंधारणच्या कामाचा मार्ग आहे, नरेगाचा काम आहे आणि बरे याच्यामध्ये जो ऊर्जाचे जो शक युवाचा जो ऊर्जा आहे याचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि युवामध्ये तुमच्या जो कॉलेजचा विद्यार्थी, शाळाचा विद्यार्थी, तरुण मंडळ जिथे असतात, तुमच्या आता हे गणेशोत्सवमध्ये एवढं चांगलं काम केलेलं आहे, तर तुमच्या इव्हन गणेश मंडळचा मित्र परिवार, देवस्थान आहेत तुमच्याकडे, देवस्थानचं मार्गदर्शन अशा घेऊन तुम्हाला काम करायचं आहे. आणि बघा बरेचदा असं तक्रार येत असतात की एकच स्पर्धा असतात, त्याच्यात जो छोटा गाव आहे त्यांना एक थोडा ॲडव्हान्टेज असतात, कारण त्यांना फक्त तीनशे चारशे लोक मोबिलाइज करायचे असतात, पण मोठ्या गावामध्ये थोडा अवघड असतात. तर पण यामध्ये आता या जो अभियान आहे त्याच्यात तुम्ही बघितलं असेल की तीन कॅटेगरी आहेत, ठीक आहे. दोन हजार पर्यंतचा जो गाव आहे, दोन हजार पर्यंतचा जो लोकसंख्येचा गाव आहे त्यांना जर शंभर टक्के काही गोष्टी करायच्या असेल तर तुमचा जो असा मोठा गाव जो आहे पाच हजारच्या वरच्या लोकसंख्येचा जो गाव आहे तुम्हाला ऐंशी टक्के पर्यंत करायचं आहे. बरेच जसं श्रमदानचा विषय आहेत आणि लोकवर्गणीचा विषय आहे, त्यांना जसं जलतारामध्ये त्यांना जसं पन्नास गड्डे जर करायचे असेल तुम्हाला तीनशे गड्डे करायचे आहेत. तो अशा पद्धतीने एक डिफरंट एक थोडासा मार्किंग केलेलं आहे जेणेकरून तुमच्यावर पण तुम्हाला पण काही असा डिसएडव्हान्टेज होऊ नये. आणि इथे जो आता आपले वरिष्ठ जो गा गावकरी आहेत.
तुमची खूप मोठी जबाबदारी राहणार आहे. बघा, आता बघा, हिवरे बाजार असो, इतर काही गाव असो, इव्हन साताऱ्यात पण बिलाल गावचा खूप उल्लेख झाला होता वॉटर कपमध्ये. हे सगळे गाव जो आहे आता दहा पंधरा वर्ष जुने गाव आहे. आता चालू मध्ये तुम्हाला ही जबाबदारी घ्यावी लागेल की तुमच्या गावाचं ओळख कसं निर्माण करायचं आहे, राज्यभरात तुमच्या कसं करायचं आहे हे तुम्हाला ठरवावं लागेल. आणि तुमच्या मार्गदर्शन खालीच पूर्ण गाव कसं चालणार, तुमच्याकडे जो अनुभव आहे याच्यात माजी सैनिक असू शकतात, तुमचे माजी सैनिकचे आम्हाला आता सरपंच साहेब सांगत होते की पन्नास कुटुंब आहेत आपले, हे आपले ज्येष्ठ शेतकरी असू शकतात, आपले रिटायर्ड कर्मचारी असणार, तुमच्या आता पण जो बरेच अशा लोक शासकीय नोकरीमध्ये पण असणार, सगळ्यांना तुम्ही एकत्रित करा आणि तुमच्या मार्गदर्शन खाली तुम्ही गावाला पुढे घेऊन जाणार अशा मी अपेक्षा व्यक्त करते आणि सगळ्यांना अभिनंदन करते. बघा, शेवटी मला हे सांगायचे आहे की आज पूर्ण जिल्ह्याच्या पंधराशे ग्रामपंचायत सोडून मी इथे आले. मला तुम्ही परत एकदा संधी द्या की तुम्हाला सत्कार करण्यासाठी मला इथे यायला पाहिजे, तसा तुम्ही संधी द्या असेच मी अपेक्षा व्यक्त करते आणि तुम्ही सगळ्यांचा धन्यवाद देते. धन्यवाद.